Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचवण्याच्या प्रयत्नांना चांगला प्रतिसाद मिळाल्याने आजपासून पुणे रोडवरील नेमाने इस्टेटमध्ये प्रेक्षकांच्या तुफान गर्दीत शिवपुत्र संभाजी महानाट्याचा प्रारंभ झाला. यावेळी आमदार निलेश लंके व राणीताई लंके यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी अनेक मान्यवरांसह हजारो प्रेक्षक उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न या महानाट्याच्या आयोजनाच्या मागे आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या घोड्यांवरील एंट्रीने लोकांनी शंभूराजांचा जय जयकार केला, तर भव्य सेटअप, ध्वनिक्षेपण यंत्रणा, आकर्षक प्रकाश योजना यामुळे इतिहास डोळ्यासमोर घडत आहे असे वाटत होते. प्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्ते स्वयंसेवकांचे काम करीत असून वाहनतळ व इतर नियोजन, आतील बैठक व्यवस्था सुलभ असल्याने गडबड गोंधळ नव्हता. प्रेक्षक आपल्या पासप्रमाणे जागेवर बसले होते. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.